नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये विविध पदांसाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरीची संधी तुम्हाला उपलब्ध झालेली आहे. यामध्ये मल्टीटास्किंग स्टाफ अर्थात शिपाई कॅटेगरीमधील पदे आहेत, ज्यासाठी दहावी उत्तीर्ण तुम्ही अर्ज करू शकता. लेवल वनचा अठरा हजारचा बेसिक पे तुम्हाला मिळत आहे. कनिष्ठ लिपिकसारखी पदे आहेत, त्याचबरोबर तंत्रज्ञसारखी पदांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर महाजॉब चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. I C F R E अर्थात Institute of Forest Genetics and Tree Breeding यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. ही एक ऑटोनॉमस बॉडी आहे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर, त्यामुळे तुम्हाला नक्कीच या ठिकाणी सेंट्रल गव्हर्नमेंटचा जॉब करण्याची संधी उपलब्ध होत आहे. जाहिरात जी आहे ती पाच अकरा दोन हजार चोवीसला या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघूया आपण पदे कोणकोणती आहेत ज्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. त्यानुसार बघा, यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचं तुम्हाला तीस अकरा दोन हजार चोवीसच्या अगोदर, हे लक्षात घ्या. यामध्ये मल्टीटास्किंग स्टाफ अर्थात शिपाई कॅटेगरीमध्ये टोटल आठ जागांसाठी भरती होत आहे. कॅटेगरी वाईज दिलेलं विश्लेषण तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी बेसिक क्वालिफिकेशन दिलेलं आहे, डिटेलमध्ये क्वालिफिकेशन आपण पाहणार आहोत. एज लिमिट सुद्धा आपण या ठिकाणी डिटेलमध्ये पाहणार आहोत. हे जे आहे ते ओपनसाठी आहे. या व्यतिरिक्त L D C lower division क्लर्कच्या total एका जागेसाठी रिक्रुटमेंट मित्रांनो होत आहे, जी ओपनसाठी आहे. यामध्ये टेक्निशियन टी ए याच्या टोटल तीन जागा भरल्या जात आहेत फील्ड लॅबसाठी, तर technical assistant T A field लॅबसाठी total चार जागा भरल्या जात आहेत. अशा टोटल सोळा जागांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. जे कॅटेगरी वाईज विश्लेषण आहे ते तुम्ही पाहू शकता. एज्युकेशन क्वालिफिकेशन सुद्धा तुम्हाला बेसिकली या ठिकाणी कळेल. बेसिक पे तुमचा जो असणार आहे तोही तुम्हाला सातव्या वेतन आयोगानुसार किती असेल ही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. पुढे आपण बघूया यासाठी मित्रांनो कशा प्रकारे तुम्हाला क्वालिफिकेशन लागणार आहे. तर क्वालिफिकेशन डिटेलमध्ये तुम्ही बघू शकता. एम टी एसच्या पदांसाठी फक्त दहावी पासवर तुम्ही अर्ज करू शकता. डिझायरेबल जे आहे ते असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तरी तुम्ही बेसिक क्वालिफिकेशनवर अर्ज करू शकाल. त्यानंतर L D C lower division क्लर्कसाठी बारावी उत्तीर्ण पहिला क्रायटेरिया आहे. टायपिंग स्पीड एक तर थर्टी वर्ड्स पर मिनिट इंग्लिशचं किंवा twenty five words minute Hindi or manual टाईपरायटरवर असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता या ठिकाणी. त्याचबरोबर टेक्निशियन फील्डसाठी बारावी उत्तीर्ण सायन्समध्ये सिक्स्टी पर्सेंट मार्क्स असणे आवश्यक आहे. आणि टेक्निकल असिस्टंटसाठी फील्ड पोस्टच्या या ठिकाणी bachelor degree in science, agriculture, biotechnology, botany, झूलॉजीमध्ये कोणत्याही एका विषयात स्पेसिफिक असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. हे क्वालिफिकेशन असेल तर अर्ज करता येईल. अर्थात फक्त दहावी उत्तीर्णवर सुद्धा तुम्हाला आठ जागांसाठी या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. पुढे आपण बघूया यासाठी एज कशा प्रकारे राहणार आहे. एज मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं आहे, ज्यामध्ये एम टी एस पदासाठी अठरा ते सत्तावीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी, एल डी सीसाठी अठरा ते सत्तावीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी, टेक्निशियन अठरा ते तीस वर्ष, त्याचबरोबर टेक्निकल असिस्टंटसाठी अगेन एकवीस ते तीस वर्ष एज लिमिट या ठिकाणी राहत आहे, जे तीस अकरा दोन हजार चोवीसला तुम्हाला कॅल्क्युलेट करायचं आहे. आता यामध्ये रिलॅक्सेशन कशा प्रकारे होईल बघा, तर हँडिकॅपसाठी या ठिकाणी दहा वर्ष एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे. त्याचबरोबर एक्स सर्व्हिसमॅनसाठी या ठिकाणी तीन वर्षाचं रिलॅक्सेशन आहे. या व्यतिरिक्त या ठिकाणी जे डिसेबल आहेत, गव्हर्नमेंट एम्प्लॉय आहेत, विडो डिवोर्स वुमन्स आहेत, यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन लागू आहे. यानुसार तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकता.
पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो स्कीम ऑफ एक्झामिनेशन कशा प्रकारे राहील, तर तुमची एक्झाम जी असणार आहे मित्रांनो ती कोइंबतूर तामिळनाडू या ठिकाणी घेतली जाईल. त्यामुळे जर तुम्ही महाराष्ट्रामधून अप्लाय करणार असाल तर तुम्हाला त्यासाठी ट्रॅव्हल त्या ठिकाणी करावं लागणार आहे. निगेटिव्ह मार्क्स सुद्धा असणार आहे. डिटेलमध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन नंतर तुम्हाला या ठिकाणी एक्झाम कशा प्रकारची असणार आहे याबाबतची माहिती ऑलरेडी Notification मध्ये अवेलेबल आहे, ती तुम्ही पाहू शकता. यासाठी जी फी असणार आहे ती तुम्ही या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. एम टी एससाठी अडीचशे रुपये फॉर्म फी घेतलेली आहे. जर कॅटेगरीमध्ये असाल तर फी नाही आहे. एल डीसाठी ओपनसाठी पाचशे रुपये आहे, इतर कॅटेगरीला फी घेतलेली नाही आहे. टेक्निशियनसाठी किंवा माफ करा या ठिकाणी जे टोटल फी आहे ती वेगळी आहे मित्रांनो आणि प्रोसेसिंग फी आणि एक्झाम फी वेगळी आहे, हे तुम्हाला या ठिकाणी पाहावं लागेल. टेक्निशियनसाठी या ठिकाणी exam fee, processing fee unreserved E W एसला घेतलेला आहे. वुमन्सना एस सी एस टीला या ठिकाणी एक्झाम फी घेतलेली नाही, दिव्यांगांना पण घेतलेली नाही, दिव्यांगांना तर कोणतीच फी घेतलेली नाही आहे. आणि टेक्निकल असिस्टंटला या ठिकाणी टोटल पंधराशे आणि सातशे पन्नास रुपये फॉर्म फी तुम्हाला भरायची आहे. जे पद आहे त्यानुसार वेगळी फी आहे, ती तुम्ही पाहून या ठिकाणी अर्ज करू शकता. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो टेंटेटिव्ह डेट्स त्यांनी दिलेले आहेत. आठ अकरा दोन हजार चोवीस पासून तीस अकरा दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करू शकता. रिटन एक्झाम तुमची जान दोन हजार पंचवीस मध्ये होईल असं त्यांनी सांगितलं आहे. अर्थात हे टेंटेटिव्ह आहे, यामध्ये चेंजेस होऊ शकतात. फायनल रिझल्ट हा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. या ठिकाणी रिटन एक्झामिनेशन असणार ते सॅटर्डे और संडेजमध्ये होईल कोइंबतूर या ठिकाणी. त्यामुळे सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी त्यानुसार प्रिपरेशन करायच्या आहेत. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करून Maha Jobs चॅनल सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.